माझं नाव दिलीप वसंतराव मुजुमले. माझी पत्नी वैशाली दिलीप मुजुमले ह्या कॉटन मार्केटच्या संचालिका आहेत. या संदर्भात ज्ञानेश्वर दादा पाटील व स्वप्नील ठाकरे व त्यांचे इतर सहकारी, त्यांचे माझ्याशी काही परिचय नाही, ते माझ्या घरी आले परवाला आणि त्यांनी निवडणूक संदर्भात चर्चा करण्यासाठी मला शेगाव इथे वेगवेगळ्या गाड्यात घेऊन गेले. मला वेगळ्या गाडीत, म्हणजे स्वतः ज्ञानेश्वर दादा पाटील यांची गाडी आणि माझ्या पत्नीला वेगळी गाडी. तिचा मला डिटेल कोणती गाडी आहे माहीत नाही. त्यांनी मला हॉटेलवर नेलं, थांबून ठेवलं आणि माझ्या पत्नीला त्यांच्या घरी थांबून ठेवलं. त्याच्यानंतर त्यांनी चे- दोन दिवस मला ते दाबून ठेवलं. चा चार पाच लोक त्याचे माझ्या ह्याच्यात होते. मी कसाबसा सकाळी त्यांच्या हातातून निसटलो आणि आलो. आणि मग सोयऱ्या झाले आमच्या कॉन्टॅक्ट केले, घरी भाऊ गेले आणि त्याला सांगितलं तर ते म्हणत तुम्ही जे होईन ते करून घ्या. माझी पत्नी त्यांच्या बंगल्यावर आहे आणि आता मी कायद्याच्या हिशोबानं कंप्लेंट देण्यासाठी इथे पोलीस स्टेशनला आलेलो आहो.
आज काय तक्रार देण्यासाठी आलेले आहे तुम्ही?
हा, इथं पोलीस स्टेशनला.
काय तक्रार देणार आहे?
काय मागणी?
म- माझी पत्नी माझ्या ताब्यात द्या व आम्हाला निवडणूकच्या हिशोबाने आमचा अधिकार देण्यात यावा.
काय बोलणी करता काय घेऊन गेले?
हां?
काय सांगितलं त्यांनी?
हे निवडणूक संदर्भात चर्चा करायची आहे, तुम्ही चाला, तुम्हाला आम्ही सांगतो, तुम्ही आमचं हे करता. म्हटलं बरं ठीक आहे, चालो. पण त्याच्यानंतर त्यांनी कोणती चर्चा केली नाही, डायरेक्ट आम्हाला तिथं थांबून ठेवलं आणि ही निवडणूक झाल्यावरच तुम्ही इथून जा असे ते बोलले.
एस पी साहेबांशी तुम्ही भेटले, काय बोलणं आलं तुमचं?
एस पी साहेबाला तीच सांगितलं ते की बा मला त्यांनी नेलं वेगवेगळ्या गाड्यात, माझी ही तक्रार आहे तुम्हाला, माझ्या पत्नीला वेगळ्या गाडीत, मला वेगळ्या गाडीत. आणि तिथं गेल्यावर मला त्यांनी चार पाच लोक एका रूममध्ये दाबून ठेवलं, पण मी कसाबसा तिथून निसटून आलो. आणि माझी पत्नी आता ज्ञानेश्वर दादा पाटील यांच्या बंगल्यावर आहे, ते त्यांना सोडले शकत नाहीत. ते नाही नाही,
ते सोडत नाहीत का ते? तुम्ही तक्रार द्यायला आले तर त्यांचं काय म्हणणं आहे? का सोडत नाही?
ते म्हणतात तुम्ही पाहून घ्या, नंतर निवडणूक झाल्यावर पाहू.